Australia हा पहिला देश ठरला आहे ज्याने 16 वर्षाखालच्या मुलांना सोशल मीडियाचा वापर करण्यास बंदी घातली आहे. सरकारच्या नव्या नियमानुसार सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अकाउंट्स ओपन करण्यासाठी किमान 16 वर्ष वय आवश्यक आहे आणि त्यासाठी पालकांची स्पष्ट परवानगी अनिवार्य करण्यात आली आहे. यामागचा उद्देश म्हणजे लहान मुलांच्या मानसिक आणि भावनिक आरोग्याचे संरक्षण करणे, कारण संशोधनातून समोर आले आहे की सोशल मीडियाचा अतिरिक्त मुलांच्या आत्मविश्वासावर, शारीरिक आरोग्यावर आणि मानसिक स्थैर्यावर वाईट परिणाम होत आहे. भारतात मात्र याच्या उलट परिस्थिती पाहायला मिळते. अगदी 10-12 वर्षांची लहान मुलं देखील सोशल मीडियावर स्वतःचं अकाउंट तयार करून व्हिडिओज अपलोड करतात आणि त्यातून प्रसिद्धी मिळवण्याचा मार्ग शोधतात. ही प्रसिद्धी मिळवण्याची धडपड अनेकदा त्यांच्या निरागस वयाला शोभेल अशी नसते. नृत्य, अभिनय किंवा विनोदाच्या नावाखाली काही वेळा त्यांच्याकडून अशा गोष्टी केल्या जातात ज्या त्यांच्या वयासाठी अपुऱ्या असतात किंवा समाजात चुकीचा संदेश देणाऱ्या असतात. आजच्या घडीला आपण पाहतो की लहान वयातील मुलं रिलेशनशिपमध्ये पडत आहेत, तर 25 वर्षाची तरुण मुलं अजूनही आयुष्यातील खऱ्या जबाबदाऱ्या स्वीकारण्यासाठी तयार नाहीत. त्यामागे सोशल मीडियावर दाखवण्यात येणाऱ्या बनावट आणि अतिरंजित आयुष्यातील चित्राची मोठी भूमिका आहे. मुलांना हे आयुष्य प्रत्यक्षात जगण्यासाठी स्क्रीनवर दिसतं, त्याचं आकर्षण त्यांना वास्तवापासून दूर नेतं. त्यामुळे त्यांच्या विचारसरणीवर, नात्यावरील समजूतदारीवर आणि स्वतःच्या ओळखीवर विपरीत परिणाम होतो. भारतात सोशल मीडियाचा वापर नियंत्रणात करण्यासाठी काही योग्य धोरणे आहेत, पण त्याची अंमलबजावणी फारशी प्रभावीपणे होताना दिसत नाही. पालकांची देखील याकडे पुरेशी गंभीर नजर नाही. मुलांच्या मोबाईल वापरावर, त्यांनी काय बघावं आणि कोणत्या गोष्टी त्यांना प्रभावित करतात यावर लक्ष देणं ही काळाची गरज आहे. जर आज योग्य पाऊल उचललं नाही तर मानसिक आणि सामाजिक आरोग्य गंभीर संकटात सापडेल. ऑस्ट्रेलियाने उचललेलं पाऊल ही एक प्रेरणा आहे, पण त्यापुढे जाऊन भारतासारख्या देशात जागरूकतेसह कडक धोरणे लागू करणे ही एक काळाची गरज आहे.